हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? बी एम एस प्रायव्हेटच्या कट ऑफबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्कस करणार आहे. तर आपण सर्वात अगोदर बी बी एम एस प्रायव्हेटचा चौथ्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत, मुलांचा आणि मुलींचा. कोणत्या ऑल इंडिया रँकला, कोणत्या स्कोअरला कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर मी हा व्हिडिओ कशामुळे करत आहे, खूप विद्यार्थी इन्क्वायरी करत आहेत, सर मला लिस्ट तयार करून द्या, मला लिस्ट तयार करून द्या. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर दोनशे पंच्याऐंशी ते तीनशेच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांना लिस्ट तयार करून घ्यायची काही गरज नाही. ते का आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते क्लिअर क्लिअर सांगणार आहे. लक्षात. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, चौथ्या राऊंडला किती सीट्स होत्या कॅटेगरी वाईज, जेणेकरून तुम्हाला हा कट ऑफ आलेला आहे हे देखील मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. यानंतर काही इम्पॉर्टंट नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यानंतर जे विद्यार्थी दोनशे पंच्याहत्तरच्या खालचे आहेत त्या विद्यार्थ्यांचा काय बॅकअप प्लॅन असायला पाहिजे हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मी तुम्हाला सर्व लिस्ट वगैरे ग्रुपमध्ये शेअर करेलच, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन सांगणार आहे की कोणत्या कॅटेगरीचा विद्यार्थी कोणत्या स्कोअरला लागलेला आहे चौथ्या राऊंडला आणि त्या ठिकाणी सीट्स किती होत्या हे सांगणार आहे. यानंतर या या विद्यार्थ्यांनी लिस्ट तयार करायची गरज नाहीये, जी तुम्हाला डिफॉल्ट लिस्ट मी देईल ती तुम्हाला कॉपी पेस्ट करायची आहे. लक्षात. हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, बी एम एस प्रायव्हेटचा चौथ्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. ओके, यामध्ये मेल फिमेल कॉलेज कोणतं भेटलेलं आहे, कोणत्या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे, कोणत्या स्कोअरला भेटलेलं आहे, डिटेल्स वाईज व्हिडिओ सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही परत नंतर विचार करून विचारताल मला काय विचारायचं आहे. ओके, यानंतर दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे आतल्या ज्या विद्यार्थ्यांना आहे काय करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. लक्षात. यानंतर तुम्हाला कोणते चान्सेस आहेत कॉलेज अलॉट होण्याचे, ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर दोनशे पंच्याहत्तर ते तीनशेच्या आत आहे त्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के कोणतं कॉलेज भेटू शकतं हे तुम्हाला आता मी डिक्लेअर सांगणार आहे, क्लिअर क्लिअर सांगणार आहे. आलं लक्षात. समज तुम्हाला जे काय असेल मी तुम्हाला ते क्लिअरच करतोय. Okay, so guys one by one पहा. पहिल्यांदा B M S B H M S stray vacancy round one आणि टू चॉईस रिलेटेड इन्फॉर्मेशन. आता चॉईस रिलेटेड इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आलं लक्षात. आता मेन पहा गाईज. ओके, फर्स्ट दोनशे पंच्याऐंशी ते तीनशे स्कोर ऐका काय आहे, स्कोर नीट ऐका काय आहे, दोनशे पंच्याऐंशी ते तीनशे च्या आतले विद्यार्थी, काय म्हणतोय, दोनशे पंच्याऐंशी ते तीनशेच्या आतले विद्यार्थी कोणते कॉलेज भेटू शकतात त्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन किंवा टू ला, ते कॉलेजेस मी तुम्हाला सांगत आहे आणि ते कॉलेजेस किती आहेत हे देखील तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, सो गाईज, गोंदिया चे दोन कॉलेजेस आहेत, वाशिम चे दोन कॉलेजेस आहेत, यानंतर बुलढाणा चे सहा कॉलेजेस आहेत, यानंतर भंडारा चे दोन कॉलेजेस आहेत, यानंतर नंदुरबार चे दोन कॉलेजेस आहेत, यानंतर चंद्रपूर चे देखील दोन कॉलेजेस आहेत, यानंतर धुळे चे दोन कॉलेजेस आहेत. आणि दोन हजार पंचवीस ला नवीन कॉलेज किती ऍड झालेले आहेत? टोटली वीस. सो टोटली हे सर्व कॉलेज किती झालेले आहेत? अडोतीस. अडोतीस हेच कॉलेजेस आहेत. किती? अडोतीस कॉलेज हेच आहेत ज्यामध्ये तुमचा नंबर लागणार आहे शंभर टक्के. शंभर टक्के किती? अडोतीस. आणि मेरिट प्लेसवरती किती राहिले? सो पंच्याऐंशी कॉलेजेसच्या सीट्स या ॲव्हरेजमध्ये फुल झालेल्या आहेत. म्हणजे लाईकली एक जागा, दोन जागा, तीन जागा अशा राहिलेल्या नाहीत, फक्त एक जागा किंवा दोन जागा, जास्तीत जास्त एक किंवा दोन जागा राहिलेल्या आहेत ते या पंचवीस पंच्याऐंशी कॉलेजेसमध्ये. किती? पंच्याऐंशी कॉलेजेसमध्ये. त्यापैकी एक साधारणतः अडोतीस कॉलेज तर नवीन नवीन कॉलेज आणि आपले ओल्ड कॉलेज आहेत जे विद्यार्थ्यांना नाही पाहिजे. त्याच्यामुळे मी तुम्हाला क्लिअर क्लिअर करतोय, ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पंच्याऐंशी ते तीनशेच्या आत मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांना या अडोतीस कॉलेजमध्येच तुम्हाला चान्स आहे कॉलेज अलॉट व्हायचा. एखादा विद्यार्थी लागू शकतो, एखादा, नॉट सर्वच. जे विद्यार्थी तीनशेच्या पुढचे आहेत त्यांचे डेफिनेटली चान्सेस आहेत चांगला कॉलेज अलॉट करण्याचं, पण तीनशेच्या खालचे विद्यार्थी आहेत त्यांनी किती जरी हातपाय मारले, किती जरी प्रयत्न केला, काही जरी केलं तर तुम्हाला हेच कॉलेज भेटतील, एकशे एक टक्का गॅरंटी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला. आलं लक्षात? यानंतर पुढचा भाग आहे, पुढचा आहे नोट. पुढची नोट पहा, रिपीट करायचं असेल, क्लिअर क्लिअर सांगतोय बरं का तुम्हाला, क्लिअर क्लिअर सांगतोय. जर तुम्हाला रिपीट करायचं असेल तर तुमच्या मनाचे कॉलेज टाका, तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ते टाका, ज्या ठिकाणी भेटेल न भेटेल, तुम्हाला भेटलं तर घ्या, नाही भेटलं तर मग रिपीट करा. लक्षात? जर तुम्हाला रिपीट करायचं असेल, क्लिअर क्लिअर सांगतो बरं का, तर तुम्ही तुमच्या मनाचे कॉलेज टाका, भेटले तर घ्या, नाहीतर रिपीट करा. क्लिअर क्लिअर सांगतोय तुम्हाला मी, कारण की दोनशे पंच्याऐंशी ते तीनशे आठच्या आतल्या विद्यार्थ्यांना कोणते कॉलेजेस लागतील, तुम्ही ॲव्हरेजवरचे कॉलेज कसे भेटू शकता, तुम्हीच विचार करा ना काहीच. तुम्ही कट ऑफ पहा, त्यानंतर तुम्हाला समजेल मला एक्झॅक्टली म्हणायचंय काय. ओके, सो काय यानंतर पुढची नोट पहा, या स्कोरच्या म्हणजे दोनशे पंच्याऐंशी ते तीनशे च्या आजच्या स्कोरच्या आतील विद्यार्थ्यांना एक तर यापैकी लांबलचे कॉलेज, एक तर यापैकी लांबलचे कॉलेज नाही तर नवीन कॉलेज भेटेल. ओके, नवीन कॉलेज भेटेल. Okay, that's it. हे दोनच ऑप्शन आहेत तुम्हाला बरं का, घ्यायचं असलं घ्या, नाहीतर रिपीट करा. क्लिअर क्लिअर सांगतोय तुम्हाला. ओके, यानंतर पुढची नोट पहा. So stray vacancy round one choice filling top to bottom करावी. ज्या विद्यार्थ्यांना हा स्कोर आहे तीनशेच्या आतल्या, त्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग ही टॉप टू बॉटम करावी. तुम्हाला मनाप्रमाणे चेंजेस करायचे ते करू शकतात, पण कॉलेज हे खाली वरी करताना थोडंसं केअरफुली करा, कारण की चुकून चाकून एखादं जर कॉलेज भेटलं तर तुम्हाला ते घ्यावं लागेल, ते बंधनकारक आहे. ओके, त्यामुळे आहे ना तर तुम्ही एक्सपेरिमेंट करायची गरज नाही या ठिकाणी, don't experiment. Okay, तुम्हाला कुठल्याही प्र-, प्रकारचे एक्सपेरिमेंट करायची गरज नाही. जी तुम्हाला लिस्ट मी देईल ती टॉप टू बॉटम टाकावी लागेल. जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल विचारा, काय अडचण नाही. सर हे कॉलेज कुठे ठेवू, एक हे कॉलेज कुठे ठेवू, पण हे तर म्हणू नका ना की सर आमचे तीनशेच्या आत मार्क आहेत, प्लीज आम्हाला लिस्ट काढून द्या. अरे गाईस, तुम्हाला हेच कॉलेज आडू अडोतीस भेटणार आहेत, तर तुम्हाला दुसरी लिस्ट काढून द्यायची काय गरज आहे? यामध्ये चेंजेस करा ना तुम्ही, खालीवरी काय करायचे, तुमची त्याची तयारी पाहिजे बरं का, आत्ता सांगतो तुम्हाला. आणि हा शेवटचा टप्पा आहे म्हणून मी तुम्हाला जे काय असेल क्लिअर क्लिअर सांगत आहे. घ्यायचं असलं घ्या, नाही तर रिपीट करा सरळ सरळ. ओके, यानंतर पुढचा आहे पहा नोट दोनशे ते तीनशे. आता हे दोनशे ते तीनशे बरं का, दोनशे ते तीनशेच्या आतील विद्यार्थ्यांनी तर सर्वच ऑप्शन टाकायचे आहेत तुमच्या इच्छेनुसार. पण या ठिकाणी काय करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना स्कोर कमी आहे, ज्या विद्यार्थ्यांना स्कोर दोनशे पन्नासच्या खाली आहे किंवा दोनशे साठच्या खाली आहे ज्या विद्यार्थ्यांना, अशा विद्यार्थ्यांनी बीएचएमएस चा नक्की विचार करा तुमच्या स्कोरनुसार. बीएचएमएस चा कट ऑफ देखील मी शेअर केलेला आहे तुम्हाला. ओके, तर तुमच्या तुम्हाला बीएचएमएस चे ऑप्शन टाकायचे आहेत का नाही हे तुमच्या कट ऑफनुसार तुम्ही डिसिजन घ्या. ओके, लक्षात. यानंतर पुढचा टॉपिक काय आहे, मेन टॉपिक आहे बीएमएस Private fourth राऊंडचा कट ऑफ आपण पाहणार आहोत, मुलांचा आणि मुलींचा, ती देखील all India rank score wise, आणि कोणतं कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेटलेलं आहे आपण ते पाहणार आहोत. ओके, आणि प्रायव्हेटचे टोटली कॉलेजेस किती आहेत, एकशे चोवीस, एकशे चोवीस कॉलेजेस आहेत. डिटेल्स वाईज व्हिडिओ बनवला बनवला आहे मी तुम्हाला आणि ते सांगणार आहे. ओके, स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज या ठिकाणी मुलांची इन्फॉर्मेशन आहे, या ठिकाणी मुलींची इन्फॉर्मेशन आहे. ओके, आता वन बाय वन सांगतो तुम्हाला. ठीक आहे, या ठिकाणी पहिल्यांदा ओपन आहे चार लाख पंच्याहत्तर हजार पाचशे नऊ या ऑल इंडिया रँकवरती मुलाला कॉलेज अलॉट झालेलं आहे बीएमएस प्रायव्हेटचं. ओके, आणि ते कॉलेज आहे तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे आणि या कॉलेजचं नाव आहे धरती आयुर्वेदिक कॉलेज, जे की परभणीचं आहे. ओके, आणि या ठिकाणी चौथ्या राऊंडला पाचशे एकवीस जागा होत्या मुलांसाठी ओपनच्या. ओके, यानंतर मुलींचा कट ऑफ पहा चार लाख शहात्तर हजार एकशे तीस. Guys all India rank mention करा बरं का, ऑल इंडिया रँक केअरफुली पहा, कारण की जे काय असेल स्टे वॅकन्सी राऊंड तुम्हाला ऑल इंडिया रँक खूप महत्वाची आहे. तुम्हाला यावरून समजेल की तुमच्या वरी किती विद्यार्थी आहेत ज्यांना चॉईस not available आलेला आहे. ओके, तर चार लाख शहात्तर हजार एकशे तीस या ऑल इंडिया रँकवरती मुलीला कॉलेज अलॉट झालेला आहे. या ठिकाणी त्या मुलीचा स्कोर दोनशे एकोणनव्वद आहे आणि ही मुलगी एन टी सी ची आहे बरं का, मी तेच सांगितलं होतं तुम्हाला. ओपन मध्ये असं समजू नका की सगळ्या ओपनच्या जागा आहेत, यामधल्या कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी सीट घेऊ शकतो. तर या ठिकाणी एन टी सीच्या मुलीने सीट घेतलेली आहे, त्या मुलीचा दोनशे एकोणनव्वद एवढा स्कोर आहे. ओके, आणि या ठिकाणी तेहतीस अठ्ठ्याऐंशी धरती आयुर्वेदिक कॉलेज देखील मुलीला तेच कॉलेज भेटलेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी मुलींसाठी चौथ्या राऊंडला दोनशे अडतीस जागा होत्या आणि यामध्ये ऑल इंडिया कोट्यासाठी सत्त्याण्णव जागा होत्या ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी. आलं लक्षात, समजलं ओपनचं. आता यानंतर पुढची कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी. चार लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे पासष्ट या ऑल इंडिया रँकवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेला आहे. त्या विद्यार्थ्याचा स्कोर दोनशे सत्याऐंशी होता. या विद्यार्थ्याला म्हणजे या मुलाला ऑल इंडिया कोट्याची सीट भेटलेली आहे. ऑल इंडिया कोट्याची सीट अलॉट झालेली आहे. कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, काय प्रॉब्लेम नाहीये. या विद्यार्थ्याला देखील तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, धरती आयुर्वेदिक कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर मुलीचं पहा आणि या ठिकाणी एस टी साठी त्र्याहत्तर जागा होत्या बरं का, एस टी साठी त्र्याहत्तर जागा मुलांसाठी. ओके, यानंतर मुलींचं पहा, चार लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे मुलींसाठी आणि तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, धरती आयुर्वेदिक कॉलेज हेच भेटलेलं आहे परभणीचं एस सीच्या मुलीला देखील. ओके, आणि या ठिकाणी मुलींसाठी एकोणतीस जागा होत्या चौथ्या राऊंडला आणि ऑल इंडिया कोट्यासाठी नऊ जागा होत्या. आलं लक्षात, तर ऑल इंडिया कोट्याची सीट या विद्यार्थ्याला भेटलेली आहे. ओके, यानंतर पुढचा आहे एस टी कॅटेगरी, सहा लाख बेचाळीस हजार चारशे एकोणीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेला आहे मुलासाठी. बत्तीस त्र्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, संत गजानन आयुर्वेदिक कॉलेज जे की बुलढाण्याचं आहे, हे कॉलेज विद्यार्थ्याला अलॉट झालेलं आहे. हे देखील बघा बुलढाण्याचं कॉलेज. ओके, या ठिकाणी एस टीच्या मुलांना चौवेचाळीस जागा होत्या चौथ्या राऊंडला. ओके, मुलीचं पहा गाईज, सहा लाख पंचेचाळीस हजार एकशे पासष्ट या ऑल इंडिया रँकवरती मुलीला सीट अलॉट झालेली आहे एस टीच्या. दोनशे अडतीस त्या मुलीचा स्कोर आहे. एकतीस सत्त्याण्णव कॉलेजचा कोड आहे, शोभा बाबर आयुर्वेदिक कॉलेज जे की सांगलीचं आहे, हे लकीली त्या मुलीला कॉलेज भेटलेलं आहे. ओके, आणि मुलींसाठी दहा जागा होत्या फक्त आणि ऑल इंडिया कोट्यासाठी या पाच जागा होत्या चौथ्या राऊंडसाठी. हे तुम्हाला मी चौथ्या राऊंड बद्दल सांगत आहे, पाचव्या राऊंडचं लवकरच सीट मॅट्रिक्स येईल म्हणजे स्टे वॅकन्सी राऊंड वन साठी. ओके, यानंतर पुढचा आहे विजय कॅटेगरी, चार लाख ब्याऐंशी हजार सहाशे तेवीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेला आहे. दोनशे शहाऐंशी मार्काला कॉलेज भेटलेला आहे विद्यार्थ्याला. तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, परभणी परभणीचं आपलं धरती आयुर्वेदिक कॉलेज. ओके, या ठिकाणी चौथ्या राऊंडला अकरा जागा होत्या मुलांसाठी. तर आता मुलींचं पहा, चार लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे एकोणनव्वद या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे मुलीला. तर बत्तीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे आणि हे देखील बुलढाण्याचं कॉलेज अलॉट झालेलं आहे मुलीला. ओके, या ठिकाणी चार सीट्स होत्या फक्त आणि ऑल इंडिया कोट्यासाठी दोन जागा राहिल्या होत्या बरं का ऑल इंडिया कोट्यासाठी. यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी वन, चार लाख पंच्याऐंशी हजार सातशे एकोणतीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेला आहे बीएमएस मुलांसाठी. तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, धरती आयुर्वेदिक कॉलेज की परभणीचा आहे. या ठिकाणी मुलांना दहा जागा होत्या. ओके, यानंतर मुली पहा, चार लाख पंच्याऐंशी हजार नऊशे वीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेला आहे आणि त्या मुलीला दोनशे शहाऐंशी मार्क होते. एकतीस नव्वद कॉलेजचा कोड आहे. पीजी आयुर्वेदिक कॉलेज जे की नंदुरबारचं आहे, या ठिकाणी मुलींना पाच जागा होत्या चौथ्या राऊंडला आणि ऑल इंडिया कोट्यासाठी एक जागा होता. या ठिकाणी देखील बघा नंदुरबारचं कॉलेज भेटलेलं आहे, नंदुरबार बघा तुम्ही, लक्षात समजलं.
यानंतर पुढचा आहे एन टी टू, चार लाख सदुसष्ट हजार एकशे त्र्याण्णव या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. बत्तीस सत्याऐंशी कॉलेजचा कोड आहे. सी एस आयुर्वेदिक कॉलेज गोंदियाचं भेटलेलं आहे. बघा, गोंदियाचं कॉलेज आलं. शेवटी तेच सांगतोय तुम्हाला, ऑल इंडिया रँक चेक करा. ओके, यानंतर या ठिकाणी तेरा जागा होत्या चौथ्या राऊंडसाठी. ओके, तर गाईज यानंतर पुढचं पहा, मुलींचं चार लाख एकोणऐंशी हजार आठशे त्रेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती मुलीला कॉलेज अलॉट झालं होतं. दोनशे सत्याऐंशी त्या मुलीला मार्क होते. या मुलीला ऑल इंडिया कोट्याची सीट अलॉट झालेली आहे, कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल. आणि या मुलीला तेहतीस अठ्ठ्याऐंशी जे की धरती आयुर्वेदिक कॉलेज परभणीचं कॉलेज आहे, हे कॉलेज अलॉट झालं होतं. हे शेवटी ऍड झालेलं आहे बरं का कॉलेज. या ठिकाणी पाच जागा होत्या मुलींना आणि तीन जागा होत्या ऑल इंडिया कोट्यासाठी. ओके, यानंतर दुसरं आहे एन टी थ्री, चार लाख एकोणऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालं होतं. त्या विद्यार्थ्याचा कॉलेज कोणते भेटले आहे? तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, परभणीचं धरती आयुर्वेदिक कॉलेज भेटलेलं आहे. या ठिकाणी दहा जागा होत्या एन टी थ्रीच्या मुलांना. आता मुलींचं पहा, चार लाख ऐंशी हजार चारशे बावन्न या ऑल इंडिया रँकवरती मुलीला कॉलेज भेटलेलं आहे. या ठिकाणी दोनशे सत्याऐंशी या स्कोरवरती मुलीला कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि ते कॉलेज आहे एकतीस अठ्ठ्याहत्तर कॉलेजचा कोड आहे, A S P M Ayurvedic college जे की सिंधुदुर्गचं आहे. हे या ठिकाणी मुलींना दोन जागा येतात आणि एक ऑल इंडिया कोट्यासाठी एक जागा होती. ओके, यानंतर पुढचा आहे गाईज ओबीसी ऑब्लिक एसबीसी, चार लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे सोळा या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेला आहे. तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेज भेटलेला आहे त्या विद्यार्थ्याला, धरती आयुर्वेदिक कॉलेज परभणीचं. या ठिकाणी ओबीसीच्या मुलांना पंच्याण्णव जागा होत्या चौथ्या राऊंडला. ओके, आता मुलीचं पहा, चार लाख त्र्याऐंशी हजार एकशे शेहेचाळीस या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज अलॉट झालेला आहे. त्या मुलीचा स्कोर दोनशे शहाऐंशी होता. या मुलीला ऑल इंडिया कोट्याची सीट भेटलेली आहे, कॅटेगरीचा बेनिफिट तुम्हाला भेटेल. आणि या मुलीला देखील तेहतीस अठ्ठ्याऐंशी कॉलेजचा कोड आहे, धरती परभणी परभणीचं कॉलेज भेटलेलं आहे आयुर्वेदाचं. ओके, या ठिकाणी मुलींना छत्तीस जागा होत्या चौथ्या राऊंडला आणि ऑल इंडिया कोट्यासाठी तेरा जागा होत्या. लक्षात समजलं. यानंतर शेवटची कॅटेगरी आहे एसईबीसी, चार लाख सत्त्याण्णव हजार सातशे शहात्तर या ऑल इंडिया रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे मुलाला. दोनशे त्र्याऐंशी त्या मुलाचा मा-, मुलांचे मार्क होते. ऑल इंडिया कोट्याची सीट त्या विद्यार्थ्याला भेटलेली आहे आणि तेहतीस अडोतीस धरती आयुर्वेदिक कॉलेजच भेटलेलं आहे मोस्ट ऑफ सर्व कॅटेगरीला. ओके, यानंतर या ठिकाणी एकोणसत्तर जागा होत्या चौथ्या राऊंडसाठी. ओके, यानंतर चार लाख ब्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव या ऑल इंडिया रँकवरती मुलीला कॉलेज अलॉट झालेला आहे. तेहतीस अठ्ठ्याण्णव कॉलेजचा कोड आहे, धरती आयुर्वेदिक कॉलेज की परभणीचा आहे, हेच कॉलेज सगळ्यांना अलॉट झालेलं आहे मोस्ट ऑफ कॅटेगरीमध्ये. ओके, सव्वीस जागा मुलींसाठी होत्या, ऑल इंडिया कोट्यासाठी चौदा जागा होत्या. आलं लक्षात. आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, बीएमएस प्रायव्हेट चौथ्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे मुलांचा आणि मुलींचा, कोणत्या ऑल इंडिया रँकला कॉलेज भेटलेलं आहे आपण ते डिस्कस केलेलं आहे आणि कोणत्या स्कोअरला कोणतं कॉलेज भेटलेलं आहे आपण हे देखील पाहिलेलं आहे. गाईज ऑल इंडिया खूप रँक खूप महत्वाची आहे बरं का.
तुम्ही तुमच्या वरी की तुमच्या ऑल इंडिया रँकच्या वरी किती विद्यार्थी तुमच्या कॅटेगरीचे आहेत ते चेक करा आणि त्यांना चॉईस not available आलंय ते चेक करा. आणि पाचव्या राऊंडचं सीट मॅट्रिक्स आल्यानंतर तुम्ही पहा की तुमचे चान्सेस आहेत का नाही. क्लिअर क्लिअर सांगतोय तुम्हाला, शेवटचा टप्पा आहे, भेटेल का नाही, चान्सेस आहेत का नाही, हेच तुम्ही सारखं विचारत आहात. थोडं तर पहा ना, थोडं तर पहा ना आपल्या वरी किती विद्यार्थी आहेत, थोडासा होमवर्क करा ना तुम्ही. ओके, आलं लक्षात. यानंतर पुढचं पहा गाईज. सो फोर्थ राऊंडची मेरिट बेसवरती सीट्स किती राहिल्या होत्या? चौदा हजार, फक्त चौदा हजार होत्या बरं का मेरिट बेसवरती, चौदा हजार नवीन कॉलेज येऊनही. ओके, तर यापैकी ऑल इंडिया कोट्याच्या एकशे शेहेचाळीस जागा होत्या, तर टोटली एक हजार दोनशे चोपन्न जागांची ही सिलेक्शन आपली लिस्ट आली होती. आता यामध्ये किती विद्यार्थ्यांचे ऍडमिशन कॅन्सल झालेले आहेत, किती विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलेले आहेत हे लवकरच आपल्याला समजेल स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनच्या सीट मॅट्रिक्समध्ये. आलं लक्षात, समजलं? आलं लक्षात? दोनशे पंच्याऐंशी ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांना समजलं ना? हा, आता पुढचं नोट्स पहा. ओके, सो काय शेवटच्या नोट्स आहेत तीन. पहिली नोट, दोनशे पंच्याऐंशी ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांना don't expect, तुम्ही तुम्ही एक्सपेक्ट करू नका तुम्हाला ॲव्हरेज मधलं कॉलेज भेटेल, तुम्हाला लांबलचं कॉलेज नाही तर नवीनच कॉलेज भेटेल. एखादा विद्यार्थी लागू शकतो, तुम्हाला लांबलचे कॉलेजच भेटणार, तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही हातपाय मारा, तुम्हाला सांगतोय मी आत्ताच क्लिअर क्लिअर. ओके, एखाद्या विद्यार्थ्याला लकीली भेटू शकतो बरं का, असं नाही की नाहीच भेटणार, पण एखादा, not a सगळेच विद्यार्थी. ओके, यानंतर पुढचं बघायचं बुलढाणा भंडारा गोंदिया, बुलढाणा भंडारा गोंदिया यामध्ये कॉलेजेस तेवढे चांगले नाहीत बरं का काही. यापैकी जे कॉलेजेस आहेत ना तेवढे चांगले नाही आहेत, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्या रिस्कवरती घ्या. आता सांगतो तुम्हाला, बुलढाणा भंडारा गोंदिया हे कॉलेज विशेष नाही आहेत, काय ना काय त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, तुमची इच्छा, सो तुमच्या मनावरती आहे. कॅटेगरीचा बेनिफिट सर्व अवेलेबल आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला. ओके, लक्षात. आणि सगळ्यात शेवटचं भाग आहे, दोनशे पंच्याहत्तरच्या खालील विद्यार्थ्यांना तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे काय करायचं आहे, कारण की चान्सेस कमी आहेत त्यांचे दोनशे पंच्याहत्तरच्या खालच्या विद्यार्थ्यांना. सीट मॅट्रिक्स आल्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफमध्ये मी तुम्हाला क्लिअर क्लिअर सांगेलच, त्यामुळे आहे ना तुम्ही विचार करा, कारण की तमिळनाडूचे देखील बी एम एसचे ऑप्शन सुरू झालेले आहेत, ते दोन लाख अडीच लाख फीसमध्ये तुम्हाला भेटून जाईल हॉस्टेल मेस सकट. कर्नाटकचा पण एक राऊंड झालेला आहे, लास्ट डेट होती पाच, त्यांचं पण झालेलं आहे. आणि एम पी म्हणजे भोपाळचे देखील ॲडमिशन सुरू आहेत बी एम एसचे. जर तुम्हाला बी एम एसच करायचं असेल तर अदर स्टेटचा नक्की विचार करा, ज्या विद्यार्थ्यांना दोनशे पंच्याहत्तर दोनशे साठच्या खाली मार्क आहेत. आलं लक्षात, समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरीज वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, सो गाईज, उद्या चॉईस फिलिंगची शेवटची तारीख आहे तीन तारीख, तर तुम्हाला मी आत्ताच सांगत आहे, तुम्ही उद्या मला दहा सकाळी दहाच्या नंतर कधीही कॉल करा, मी अवेलेबल आहे. दहा वाजेपर्यंत मी माझ्या सर्व विद्यार्थ्यांची चॉईस फिलिंग करून घेईल. ओके, आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल इमिडिएटली, जर इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये देखील आन्सर केलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारा. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.